हाय एव्हरीवन, सो आज वाजले आहे, किती वाजले मला तेच कळत नाही. हां, पावणे बारा वाजलेले आहे आणि माझा हेअर कलर आणि स्मूथनिंग करायला खास कोल्हापूरला चाललेले आहे. आणि आज सॅटर्डे आहे, स्वामी गणेशला सुट्टी आहे आणि त्यांची रिझल्ट आलेले आहे. स्वामीश्रीला एटी एट पडले आहे, eighty eight point seventy five आणि गणूला आमच्या ninety three point seventy five पडले आहे. स्वामीश्रीला मागच्या वेळेस सेवन्टी पर्सेंट पडले होते, सो जरा मला त्रास झाला होता. आणि गणूला नाईन्टी सेवन या नाईन्टी एट समथिंग काहीतरी होते. सो गणू आमचं जरा हुशार आहे, माझ्यासारखं दिसायला पप्पांसारखे, पण ते हुशार माझ्यासारखे आहे. स्वामीश्री दिसायला थोडीशी माझ्यासारखी पण पप्पांसारखी आहे, अभ्यासात हुशार नसलेली. बट तरी तिला मी ह्यावेळेस खूप हे केलं, आम्ही थोडंसं रागवलं पण होतं म्हणा, तिच्या अशी इथं मनाला लागलं केलं तिने. ॲक्च्युअली स्वामीश्रीला अभ्यासात बिलकुल हा पप्पा पप्पा मनाला लागलं, मनाला लागलं.
तिला तिला मी रागवलेलो का नाही? हा, तिला रागवल्यावर मग ते मना हा, मनाला लागलेलं ते.
मग माझ्यापेक्षा तिचा, तिला माहिती मम्मी कायमच रागवत असती ना, पप्पा रागवले, पप्पा कसा काय रागवू शकला. सेवन्टी पासून तिने eighty eight eighty eight point seventy five something. हा म्हणजे मला तरी तिचं हे दिसतंय चांगलं, कारण की तिला अभ्यासात बिलकुल इंटरेस्ट नाही. तिला इंटरेस्ट आहे ड्रॉइंगमध्ये. बघूया तुम्ही तिचं ड्रॉइंग जर पाहताल ना तर तुम्ही अचंबित होऊन जाता. तिला मी कुठेही क्लास लावलेला नाही, ती फक्त पिक्चर बघती आणि त्याच्यावरनं ड्रॉइंग काढते. म्हणजे मलाच आश्चर्य वाटतं, माझं ड्रॉइंग एवढं खराब आहे, पण मला मेकअप छान येतात. सो आता मी चालले आहे कोल्हापूरला सलूनमध्ये. तर केस खूप खराब झाले, तुम्हाला माहिती आहे की मी दिल्लीमध्ये केलं होतं. तर बघूया आता इथं, म्हणजे मी खूप ठिकाणी विचारलं, बट खूप जण म्हटले की ह्याच्यावर नाही होणार. मग मी डिसिजन घेतला की जाऊया आपण कोल्हापूरमध्ये. तर मला आता इथून बसने जायचं आहे, मी यार जाते बसमध्ये. आणि आता बसमध्ये जायचं, कारण की हे सगळेजण येणार आहे फोर व्हीलरनी नंतरून. म्हणजे मी किती बघा की ह्यांची किती काळजी करते. ॲक्च्युली मला बसची सवय आहे, बट ठीक आहे जाऊया आपण. मला म्हणतात की तुझी तब्येत का खराब झाली, मी म्हटलं दादा जेवायला देत नाही. मग त्या काय म्हणतात ते सांगा बरं मावशी. आयो मावशी तुम्ही काय बोलले आता?
मला व्हिडिओ कॉलिंग करून सांगायला
<laughs> मावशी म्हणतात मला माझ्या दादावर रिव्ह्यू द्या की हा काय.
सांगा की मला रिव्ह्यू द्या की, रिव्ह्यू द्या माझा माझ्याबद्दल मला स्टार रेटिंग द्या.
मग
मावशी म्हणतात की दादा एवढे चांगले ते तुम्हाला जेवायला देणार नाही असं कधीच होणार नाही, एवढा दादांवर विश्वास आहे.
आम्ही आहेच की स्वामी समर्थ ना, असा आमचा विश्वास आहे, असा आमचा दादांच्या विश्वास आहे.
वाई या बघा, मग आमच्या मावशी नाही येत तरी सुद्धा एवढं दादांवर यार, म्हणजे मीच वाईट आहे हाय की नाही?
होय, आहे की.
मैं बुरी हूँ.
असं म्हण म्हणलं का असं नाही नाही हो तुझ्या
असं तिच्या समोर म्हणणार नाही.
त्याच्यात तर कशाला म्हणायचं.
आ, मावशी,
होय, त्यात त्यात कशाला म्हणायचं?
यो मावशी, बाई काय इकडं बघा, तुमचं तोंड दाखवा मावशी.
व्हिडिओ चालू असताना कशाला बघायला?
काय मावशी, खरंच एवढा जीव लावा. हे बघा काय म्हणजे काय जादू करता तुम्ही.
ओ सुमन मावशी,
हो, जाऊ दे की, उद्या उद्या बारा वाजले.
अहो टाटा करायचं राहिलो.
खरंच तुमची तब्येत एवढी का कमी झाली?
नवरा खाऊ घालत नाही मला.
आई यांनीच खाऊ घालत नाही बघा तुम्हाला.
हा की तीच खायला तुम्हीच खायला घालत नाही मला.
खोटं खोटं बोलायचं यांच्यापाशी. होय, यांच्यापाशी शिंगलावून बोलायला पाहिजे.
हा?
होय.
सगळेजण बघा असे माझे थट्टा मस्करी करतात. बघा बरं, एवढी चांगली असून मी यार किती स्वीट आणि क्यूट आहे माहिती आहे का मी.
चला सोडून येतो स्टँडवर.
सो चलो मी आता स्टँडवर जाते आणि तुम्हाला दाखवते. हां, सो आता मी बस स्टँडवर आलेले आहे. आता मला माहीत नाही एक्झॅक्टली बस कुठं थांबतात. थांबा आपण बघूया, चेक करूया. इचलकरंजी ते कोल्हापूर. फायनली मला बस भेटली. डोकं दुखायला लागले.
नाही नाही, जरा पाणी आता पडेल गाडी पडेल.
ओके, सो मला ज्या सलूनमध्ये जा यायचं होतं त्या सलूनमध्ये आता मी पोहोचलेली आहे, म्हणजे इथंच आहे. तर फार हेक्टिक होता दिवस. सो let's see आता काय करू, मला भूक पण लागली आहे. बघते मी त्यांना आधी विचारते किती वेळ लागेल आणि काय, then आपण विचार करूया.
सात ही ना, सात वाजले आणि आत्ता आमचं कलरिंगचं म्हणजे हे पॅचेस जे आहेत ते लावून झाले.
हाँ, साथ ही पकड़ लो.
आता हे क्लीन करणार, त्याच्यानंतर स्मूथनिंग, स्मूथनिंग नाही, नॅनोप्लास्टिक करणार आहे. सो बघूया आता किती वेळ लागेल. यार मी तर पागल झाले. मला ना अशी झोप, अशी भयंकरवाली झोप आहे. एक तर बसमध्ये आले, त्यात एवढी दगदग, फर्स्ट टाईम म्हणजे मी असं नाही का कोल्हा इचलकरंजीतून कोल्हापूरला आले, म्हणजे भारी वाटलं. असं काही नाही आहे की म्हणजे मी हे होत नाही, बट मी कोल इचलकरंजीतून कोल्हापूरला कधी बसने आलेच नाही ना, मज्जा आली. एका बसमध्ये आम्ही पाऊण तास बसलो, ती बसच निघाली नाही. सो चला आता बघूया किती वेळ लागला. मला तर वाटतं अकरा बारा वाजता का काय. जेवायचं तर मला वाटतं की खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि मी हे कलर का करते हे तुम्हाला थोड्या दिवसातच कळेल. न्यू लुक तर चेंज होणारच आहे, कारण की कलरिंग परत कटिंग केल्यामुळे चेंज. मी हेअर वॉश करते, बघूया आता कसं कलर होते. आणि त्याच्यानंतर आपल्याला नॅनोप्लास्टा ना, हां, ही एक ट्रीटमेंट करायची.
हम्म
मग त्याच्यानंतर पूर्ण आपला म्हणजे मला तसं वाटते बारा वाजता का काय रात्रीचे, क्या रात के ग्यारह बजेंगे?
हम्म बारह, क्योंकि अभी स्टार्ट करेंगे तो तीन से चार घंटे लगेंगे ना, तो साढ़े चार, ग्यारह, बारह बजे।
बाबो
ये कितना बेटर लग रहा है वो देखेंगे, बेटर कितना लग रहा है।
चलो.
आप थोड़ा ऊपर करेंगे ना, ये देना चाहिए। अब डाउन करिए। आप ऊपर खुद से देखिए।
आम्ही स्वामी गणू आले आणि त्यांचे पप्पा कुठे? पप्पा कुठे आहे? बाहेर बसले. आणि आता पावणे अकरा वाजले तर.
कुठेच घड्याळ घड्याळ नाही आहे.
हम्म.
तेव्हा
ओ.
बाबा, तिथं काय सोफा कशी? मम्मा, तिकडं बसत चालते.
आणि तुम्हाला सांगते, रात्रीचे घरी यायला आम्हाला दोन का अडीच वाजले होते आणि खरंच खूप खराब झाले होते माझे केस. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही कलर केलं आणि ते चिनू आहे माझ्यासोबत, त्याच्यामुळे ती व्हॉइस ओव्हरमध्ये तू तिला तुमचा आवाज येत असेल. आणि तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कसा झाला. आणि आम्हाला मर्ज करायचा होता, जो पहिला पण कलर होता ना तो मर्ज करायचा होता. आणि टोटल मला खर्च म्हणजे शॅम्पू वगैरे घेऊन तरी ऑलमोस्ट ट्वेंटी थाउजंडपर्यंत आला आहे. आणि आता रात्रीचे दीड वाजत आलेला आहे आणि आता मी घरी चाललेलो आहे. आणि हे सगळेजण मग मला घ्यायला आले. ह्याची थोडीशी शॉपिंग करायची होती आणि शॉपिंग केली, जेवले बाहेर. मी तर तिथं जेवले, म्हणजे जेवले म्हणजे काय मॅगी आणि हे खाल्लं मोमोज, मला बिलकुल नाही आवडलं.
आणि एवढे सगळे थकलेत, मी एवढं थकले की मी सकाळीपासून म्हणजे बा सकाळी उठल्यापासून साडेनऊ वाजल्यापासून पहिले स्वामी गणेशच्या स्कूलमध्ये गेले, मग त्याच्यानंतर इकडं आले आणि खूप वेळ लागला. माझे केसच एवढे दाट आहेत ना. सो चला आता मी हा व्लॉग इथंच एंड करते आणि उद्या तुम्हाला दुसऱ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये अजून छान दिसतील. Bye, good night.